सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या इथे जमलेल्या बालमित्रांनो, मी इयत्ता तिसरी शिकणारी वेदिका विष्णू मेत्रे. मी सावित्री फुले यांच्याविषयी छोटीशी कविता सादर करणार आहे. सावित्री, तू दाखविलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले. शिक्षित झाली, ज्ञान मिळाले. भयमुक्त झाली नारी, भयमुक्त झाली नारी. तू पाया जगाचा, तुझवर उभी दुनिया सारी. तू पाया जगाचा, तुझवर उभी दुनिया सारी. बेटी बेटा समान सारे, बेटी बेटा समान सारे. तू कायदा असा केला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही. तू आई समद्यांची झाली, तू आई समद्यांची झाली. चाल मर्दांनी तुझी रुटवाड भ्याली, चाल मर्दांनी तुझी रुठवाड भ्याली. लाटलास अंधार तू आणि उजेड आम्हा दिला तू. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू ढाल संयमाची, झेलला शेण शिव्या. तू ढाल संयमाची, झेलला शेण शिव्या. लिहिली काव्य फुले, लिहिली काव्य फुले. आतून अंकुरल्या ओव्या, आतून अंकुरल्या ओव्या. तोडल्या ज्ञान बेड्या, तोडल्या ज्ञान बेड्या. तुझा शब्द तलवार झाला, तुझा शब्द तलवार झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला.
धन्यवाद.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की, शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की सावित्री हमारी शिक्षक नहीं, सावित्री हमारी शिक्षक नहीं, हमारी भगवान है, हमारी भगवान है. धन्यवाद.